Bharat Pakistan हे दोन्ही देश पुन्हा एकदा एका मोठ्या युद्धाच्या उंबरठ्यावरून परतले आहेत. तुर्तास युद्ध टळले असले तरी दोन्ही देशातील तणाव अजूनही कायम आहे. 6 मेच्या मध्यरात्री भारताने ऑपरेशन सिंदूर राबवल्यानंतर पाकिस्तानने सीमावर्ती राज्यांमध्ये ड्रोन हल्ले केले. यात राजस्थानातील एक शहर होतं जैसलमेर. पाकिस्तानच्या सीमेवर असलेले हे शहर भारत आणि पाकिस्तानच्या प्रत्येक युद्धात पाकिस्तानी सैन्यांकडनं लक्ष्य केलं गेलं. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे जैसलमेर शहराजवळ असलेलं एक मंदिर पाकिस्तानच्या प्रत्येक हल्ल्यापासून वाचलंय. अगदी 1965च्या युद्धात या मंदिराच्या परिसरात 450 बॉम्ब पाकिस्तानी सैन्याने टाकले, पण त्यातील एकही बॉम्ब फुटला नव्हता. कोणते आहे हे मंदिर आणि पाकिस्तानी हल्ल्यातून कसं वाचलं हे आपण आज जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी वर्षा भस्मारे, मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. 8-9 मे रोजी रात्री राजस्थानातील जैसलमेर जिल्ह्यातील भारत पाकिस्तान आंतरराष्ट्रीय सीमेवर पाकिस्तानाकडून जोरदार गोळीबार करण्यात आला. क्षेपणास्त्रे देखील डागण्यात आली, जी भारतीय हवाई संरक्षण प्रणाली S-400ने हवेतच नष्ट केली. या जैसलमेर शहरापासून 122 किलोमीटर अंतरावर 9व्या शतकातील तनोट मातेचं मंदिर आहे. हे मंदिर म्हणजे एक सुरक्षा यंत्रणा. भारत पाक सीमेवर राजस्थानातील तनोट हे शेवटचं गाव. या गावातील तनोट मातेचं मंदिर तनोटराय मंदिराची स्थापना 9व्या शतकातील 828 साली राजा तांबुलराव यांनी केली. राजस्थानमधील थार वाळवंटातील धगधगत्या वाळूच्या मध्यभागी असलेले हे तनोट मातेचं मंदिर केवळ एक पौराणिक धार्मिक स्थळ नाही, तर भारताच्या लष्करी वैभवाचे प्रतीक देखील बनले. हे मंदिर हिंगलाज मातेचं एक रूप असलेल्या तनोटराय मातेला समर्पित आहे. स्थानिक जमातींनी अनेक दशकांपूर्वी त्याची स्थापना केली. पौराणिक कथेनुसार या भागातील स्थानिक जमाती तनोटराय मातेला त्यांची कुलदैवत मानत असत. तिच्या आशीर्वादासाठी हे मंदिर स्थापन करण्यात आलं होतं. सर्वात जुन्या साहित्यानुसार tanot mata ही एक दैवी देवी हिंगलाज मातेचा अवतार आहे आणि म्हणूनच ती युद्धाची देवी मानली जाते. कालांतराने हे मंदिर राजस्थान आणि देशातील भाविकांसाठी श्रद्धेचं मुख्य स्थान बनलं. हे मंदिर 1965 आणि 1971च्या भारत पाकिस्तान युद्धादरम्यानच्या आश्चर्यकारक चमत्कारांसाठी देखील प्रसिद्ध झालं. tanot mata mandir ट्रस्टच्या वेबसाईटनुसार 1965च्या युद्धात पाकिस्तानने तनोट माता संकुलनात सुमारे 3000 बॉम्ब टाकले होते. त्यापैकी 450 बॉम्ब मंदिर संकुलनात पडले. आश्चर्याची बाब म्हणजे 450 बॉम्बपैकी एकही बॉम्ब फुटला नाही. मंदिर पूर्णपणे सुरक्षित राहिलं, तर आजूबाजूला प्रचंड विनाश झाला. तनोट माता संकुलनात अजूनही अनेक जिवंत बॉम्ब आहेत. भारतीय सैनिक तनोट मातेची पूजा करतात. भारत पाकिस्तान युद्धादरम्यान बॉम्ब फुटला नाही या चमत्कारानंतर ही तनोटराय माता सैनिकांची आणि विशेषतः सीमा सुरक्षा दलाच्या सैनिकांची पूजनीय देवी बनली. 1971च्या भारत पाकिस्तान युद्धादरम्यान तनोटवर पुन्हा हल्ला झाला.
परंतु यावेळी हल्ला करणारे पाकचे रणगाडे वाळूतच अडकले, ज्यामुळे भारतीय हवाई दलाला ते नष्ट करता आले. 1971च्या युद्धादरम्यान भारतीय सैन्याने लोंगेवालच्या युद्धातील विजयाच्या समर्थनार्थ मंदिराच्या आवारात विजयी स्तंभ उभारला. भारतीय सैन्याच्या 120 पायदळ सैनिकांच्या एका कंपनीने 2000 पाकिस्तानी सैनिकांच्या तुकडीचा पराभव केला, ज्यामध्ये पाकिस्तानचे टँक देखील होते. 1971च्या पाकिस्तान विरुद्धच्या युद्धात भारताच्या विजयानंतर भारताच्या सीमा सुरक्षा दलाने मंदिराचा विस्तार केला. विजयी बुरुज आणि न फुटलेले पाकिस्तानी बॉम्ब आणि रणगाडे असलेले युद्ध संग्रहालय तेथे बांधले. दरवर्षी 16 डिसेंबर हा दिवस मंदिरात विजय दिवस म्हणून साजरा केला जातो. तनोटच्या सीमावर्ती भागात असलेलं हे मंदिर केवळ धार्मिक भक्तीचं प्रतीक नाहीये, तर सैनिकांसाठी आत्मविश्वासाचा स्रोत आहे. देशभक्ती आणि सुरक्षतेचे प्रतीक देखील आहे. सध्या मंदिराची देखभाल ऑपरेशन तनोटराय आणि घंटी अली माता ट्रस्टद्वारे केली जाते, ज्यामध्ये BSFची सक्रिय भूमिका आहे. मंदिराची पूजा आणि व्यवस्थापनाची जबाबदारी देखील सीमा सुरक्षा दलाच्या जवानांवर आहे. इतिहासाची पुनरावृत्ती घडूनही याही वेळी 1965 आणि 1971 प्रमाणे हे मंदिर जैसलमेर शहर पाकिस्तानच्या हल्ल्यापासून सुरक्षित राहिलं. आता हा मातेचा चमत्कार म्हणा किंवा योगायोग, पण दोन मोठ्या युद्धात तनोट मातेने जैसलमेर वासियांचे रक्षण केले. आता याही युद्धात मातेने मंदिर आणि जैसलमेर शहराचे रक्षण केले.